चवथ्या दिवशी चौथीचा रंग, आई बापाला झाला आनंद. अन पाळण्यावरती काढीला चांद, जू बाळा जू जू रे जू. पाळण्यावरती काढीला चांद, जू बाळा जू जू रे जू. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, रान सटवीन वेडीला वाडा. यशोदा माताचा जीव तोडा तोडा, ताने वासर गाईला सोडा. तान्या बाळाची दिष्टत काढा, जू बाळा जू जू रे जू. तान्या बाळाची दिष्टत काढा, जू बाळा जू जू रे जू. सहाव्या दिवशी सहावीचा सोळा, बाळाच्या मुखात आपूचा गोळा. आई म्हणती निजरे बाळा, कामधंद्याला उशीर झाला, जू बाळा जू जू रे जू. कामधंद्याला उशीर झाला, जू बाळा जू जू रे जू.